तर बघा, जसे आपले इंडिजिनियस डिफेन्स प्रोडक्शन आहे ते तर खूप पुढे चाललेलं आहे, पण हे मिशन मला वाटतं की संपलेलं नाहीये. सगळीकडे एक स्कोप ऑफ इम्प्रुव्हमेंट असते. आणि जसं सरांनी ऍक्च्युली म्हटलं की हो, आपल्या प्रोडक्शन, इंडिजिनियस प्रोडक्शनमध्ये इम्प्रुव्हमेंट होण्याची गरज आहे. तर मला असं पर्सनली वाटतं ह्याचे चार पाच गोष्टी असतात, त्या आपण जर इम्प्रूव्ह अजून बेटर करू शकतो, ते आपलं प्रोडक्शन आणि आपलं डिफेन्स सेक्टर हे लवकर पुढे जाईल. सगळ्यात पहिलं म्हणजे स्किल डेव्हलपमेंट. जसे आपले इंजिनियर्स आहेत, डिझायनर्स आहेत, आपले टेक्निशियन्स आहेत, त्यांना ए I based manufacturing झालं, रोबोटिक्स झालं, एव्हिऑनिक्स झालं, ह्याच्यामध्ये अजून सक्षम करणे. दुसरं म्हणजे आपण स्टार्टअपचं इंटिग्रेशन, जसं इनोव्हेशन फॉर डिफेन्स एक्सलन्स, ह्याच्यामध्ये आपल्याकडे ऑलमोस्ट साडेतीनशे स्टार्टअप कंपनीज आहेत ज्या आपल्या डिफेन्स ह्याच्यामध्ये काम करत आहेत आणि त्याच्याबरोबर आपल्याकडे पाचशे पन्नास प्रायव्हेट कंपनीज आहेत ज्याच्याकडून आपण डिफेन्सचे इक्विपमेंटही घेतो. तर त्यांचं इंटिग्रेशन असं झालं पाहिजे की आता फक्त ते आपल्याला वेंडर असे नको, तर ते आपल्याबरोबर एक को क्रिएटर झालं पाहिजे. म्हणजे त्यांचा जो सहभाग आहे तो A to Z, starting to end पर्यंत असला पाहिजे. म्हणजे प्रोडक्शन डिझायनिंग पासून ते डिप्लॉयमेंट पर्यंत ह्या लोकांना आपण आपल्यामध्ये एकत्र केलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे research and development, deep technology. जसं आपल्या इंजिन्स झाले, एव्हिऑनिक्स झाले, सुपर कंडक्टर्स झाले, ह्या सगळ्या गोष्टी जिथे भारत बाकीच्या कंट्रीजवर अवलंबून आहे त्याची सगळी टेक्नॉलॉजी आपण आपल्यात आयात केली पाहिजे. आणि लास्टली अगर बोलायचं तर.